पाणबुडी प्रकल्पावरून अजित पवारांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. राज्यातील कोणताही प्रकल्प बाहेर गेला नाही. निवडणुकीत विरोधकांकडे मुद्दे नसल्यानं अफवा पसरवतायत. अफवा पसरवून तरुणांच्या मनात गैरसमज पसरवण्याचं काम विरोधक करत असल्याचं अजित पवार म्हणाले. मात्र केंद्राला आमचं हिसकावून घेऊ नका हे सांगण्याची हिंमत राज्य सरकारकडे नाही, अशी टीका खासदार अमोल कोल्हेंनी केली.
अशा पद्धतीनं प्रोजेक्ट बाहेर चालले, प्रोजेक्ट बाहेर चालले, असं कसं होईल? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मंत्रिमंडळातले सहकारी हे काही गप्प बसतील का? आम्ही काय आज राज्य करतोय का? आम्हाला राज्य चालवण्याचा काही अनुभव नाही का? त्याच्यामुळं आज निवडणुकीच्या निमित्तानं दुसरा काही मुद्दा समोर राहत नाही, त्यावेळेस अशा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
प्रकारे एक गैरसमज किंवा अफवा पसरवण्याचं काम करायचं आणि तरुणांच्या तरुणींच्या मनामध्ये त्याच्यातनं रोष कसा होईल अशा प्रकारचा प्रयत्न करायचा त्यांचा केविलवाणा काम चाललेलं आहे.
मला वाटतं फॉक्सकॉन वेदांताच्या वेळी सुद्धा आपण म्हणालात असंच आश्वासन होतं की याच पद्धतीने कुठलेही प्रकल्प चाललेले नाहीत. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी परकीय गुंतवणुकीचे मोठमोठे आकडे जेव्हा समोर दिले तेव्हा याचा संशय आला होता की एकीकडे एक चित्र दाखवायचं आणि त्याच वेळी वस्तुस्थिती मात्र वेगळी असते. परंतु सध्या महाराष्ट्र सरकार हे केंद्राला ठामपणे नजरेला नजर भिडवून आमच्या ताटातलं तुम्ही हिसकावून घेऊ नका हे सांगू शकत नाहीये. ही सांगण्याची त्यांची परिस्थिती सध्या दिसत नाहीये. हे महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहे.